की संविधान जे आहे जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत संविधान राहणार आणि संविधानाला कोणी धक्का लावणार नाही.
संविधानची जी रक्षा करणार आहे, जे आमचे मेन कार्य जे नेते आहे ते आमचे Ramdas Athwale साहेब.
आजची पब्लिक जी आहे भारताची ती मोदी साहेबांच्या मागे मागे उभी आहे आणि आठवले साहेब त्यांचं नेतृत्व करतायत आणि आठवले साहेब मोदी साहेबांच्या सोबत आहेत, तर विजय निश्चित आहे.
नुकतंच पंतप्रधान Narendra Modi यांची सभा शिवाजी पार्क या ठिकाणी पार पडली आणि यानंतर संविधान बदलाचा मुद्दा पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, राज ठाकरे यासह पंतप्रधान Narendra Modi यांनीही उपस्थित केला. याबद्दल आपण संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत RPIचे काही कार्यकर्ते आहेत. संविधान बदलाचा मुद्दा वारंवार चर्चेत होतोय, विरोधकांनी जो आहे नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केलाय. काय वाटतं, 400 पारचा आकडा हा संविधान बदलण्यासाठी हवाय असं वारंवार बोललं जात आहे, तुमचं मत काय?
नाही, म्हणजे संविधान बदलण्याचं काय म्हटले?
संविधान बदलण्याचा मुद्दा हा विरोधकांकडून सेट केला जातोय नॅरेटिव्ह, तर पुन्हा एकदा सभेमध्ये जे आहे मोदींनी उल्लेख केला की आम्ही संविधान बदलणार नाहीयेत, पण 400 पारचा आकडा हा संविधान बदलण्यासाठी हा महायुतीला हवाय असं देखील विरोधक बोलतायत. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
नाही, विरोधकांना दुसरा काही मुद्दाच राहिलेला नाही बोलायचा, त्यामुळे ते बोलत राहतात. आणि मोदीजींनी जे आता पण भाषणामध्ये सांगितलं, यापूर्वी पण त्यांनी सांगितलं की संविधान जे आहे जोपर्यंत सूर्य आणि चंद्र आहे तोपर्यंत संविधान राहणार आणि संविधानाला कोणी धक्का लावणार नाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपण पाहतोय की अनेक मुद्दे वारंवार चर्चेत होते, महागाईचा मुद्दा असेल, यासह विकास कामांचा मुद्दा, त्यांचा उल्लेख मोदींनी केला, मात्र वारंवार का सांगावं लागतंय सभेदरम्यान की आम्ही संविधान बदलणार नाही?
मी हे सांगणार आहे की हे जे जे विपक्षी लोक आहे त्यांना फक्त एकच मुद्दा राहिला आहे की संविधान बदलणार. संविधान कोण बदलणार नाही. संविधानची जी रक्षा करणार आहे, जे आमचे मेन कार्य जे नेते आहे ते आमचे Ramdas Athwale साहेब, ते आमचे जे जे आमचे पंतप्रधान आहे त्यांच्यासोबत ते उभे आहे आणि त्यांच्यासोबत ते उभे आहेत, ते आम्ही त्यांच्या कार्यकर्त्यांच्या सोबत उभे आहेत. कोणीही संविधान बदलणार नाही. आज तुम्ही आता रॅली पाहिली असेल, मोदी साहेबांनी सांगितलं, अमित साहेबांनी सांगितलं, आमचे जे नेते आहे, ज्येष्ठ नेते आहे, आमचे जे राष्ट्रीय नेते आहे Ramdas Athwale साहेबांनी सांगितलं आहे की संविधान बदलणार नाही, काय होणार नाही. फक्त हे अफवा लोकांच्या मध्ये चालली आहे की संविधान बदलणार आहे, काय होणार नाही आणि 400 पार मोदीजी बनणार आहे आणि आमचे जे आठवले साहेब आहे ते आता नेक्स्ट इलेक्शनला कॅबिनेट मंत्री होणार आहे.
आपण पाहतोय विकास कामांचा मुद्दा असेल, विकास कामं असतील, ते उद्योग असेल, ते बाहेर देशामध्ये जात आहेत, राज्यामध्ये जात आहेत, असे माहितीपूर्ण जे आहे जे राज्यामधील उद्योग आहे ते गुजरातमध्ये जात आहे असं देखील बोललं जात आहे. अनेक जे आहे बल्क ड्रग पार्क प्रोजेक्ट असेल तर यावर देखील पुन्हा एकदा भाष्य केलेलं आहे. विकास कामांचा मुद्दा घेतला खरा, मात्र प्रोजेक्ट जे आहे ते बाहेर राज्यामध्ये जात आहे, मग विकास कामं होतील कशी?
नाही, हे विरोधकाचं कामच आहे टीका करणं. विकास कामं कोणताच उद्योगधंदा उलटा महाराष्ट्राच्या बाहेर गेला नाही. उलट मोदी सरकारच्या काळामध्ये जे आहे ते उलट महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे येत आहेत मोठमोठे.
नक्कीच आपण पाहतोय की प्रचंड गर्दी या ठिकाणी होती, मात्र कुठेतरी विरोधकांनी एक अजेंडा सेट केलेला आहे. पुन्हा एकदा तोच उल्लेख करते संविधान बदलाचा आणि तीनही जे महत्वपूर्ण नेते आहेत सभेदरम्यान त्यांनी देखील भाष्य केलं की आम्ही संविधान बदलणार नाही आहेत. कुठेतरी का वारंवार हे लोकांच्या मनामध्ये ठसवावं लागतंय की ठासून सांगावं लागतंय की आम्ही नाही बदलणार? विरोधकांनी हा मुद्दा पकडलाय, मग त्यावरूनच कुठेतरी यांच्यामध्ये भीती निर्माण झाली आहे का?
लोकांची दिशाभूल करतात, दुसरं काही नाही. आजची पब्लिक जी आहे भारताची ती मोदी साहेबांच्या मागे मागे उभी आहे. Ramdas Athwale साहेब जिथे आहेत तिथे विजय निश्चित आहे. का? कारण बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिले देशासाठी आणि आठवले साहेब ते नेतृत्व करतायत आणि आठवले साहेब मोदी साहेबांच्या सोबत आहेत, तर विजय निश्चित आहे. हे लोकांची दिशाभूल करण्याचं काम करत आहे विरोधक, ते हारणार आहे ह्या वर्षी आणि मोदी साहेब 400 पार होणार आहेत हे नक्की आहे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
मोदी सरकार.
संविधानचा बदल कुठेही होणार नाहीये. पंतप्रधान Narendra Modi असतील, Ramdas Athwale असतील, हे नेहमी सोबत राहतील आणि आपल्या भारताला मजबूत करतील अशी प्रतिक्रिया इथल्या कार्यकर्त्यांनी आणि समर्थकांनी दिली आहे. कॅमेरामॅन अवधेश कोरीसह मुक्ता लोंढे, my Mahanagar, Mumbai.
Republican Party of India.